चला तर मग आज परत एकदा बनवली आपण झक्कास अशी भाजी. रविवार म्हटलं ना की हे असं नक्कीच बनतं घरात. तर ह्या रविवारी ना मी ही अशी सोड्याची मस्त मसाला भाजी बनवली, खूप छान झाली. नक्की करून बघा आणि आवडली रेसिपी तर वेदिका रेसिपीजला नक्की एकदा व्हिजिट द्या, बाकीचे रेसिपीज पहा आणि मगच सबस्क्राईब करा. चला आज मस्त असा मेनू होता तांदळाची भाकरी, इंद्रायणीचा भात आणि ही सोड्याची मसालावाली भाजी कशी बनवायची ते बघूया. तर सुरुवातीला पातेल्यात थोडं मी पाणी गरम करायला ठेवलं. आता हे सोडे आहेत ना चांगले आणि निवडक असे मिळाले, नीट करायची गरज पण नाही आणि खात्रीचे होते, त्यामुळे मी असे मूठभर इतके हे सोडे घेतले. सोडे तुम्हाला किती आवडतात त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. हे सोडे कमी जास्त कशामध्ये घालायचे असतील, वांग्यामध्ये, बटाट्यामध्ये, तर अगदी मोजकेच घालून पण ही भाजी करता येते. आणि फक्त मी इथं सोडे घालून सोड्याचीच ही मसाला भाजी करते, तर त्यामुळे मी इथं जास्त सोडे घेतले. तर हे गरम पाणी झालं की गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये हे सोडे मिक्स करून 10 मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचे. रेसिपी एकदम साधी सोपी मोजक्या साहित्यात बनणारी आहे आणि टेस्टी तर खूपच होते. तर एका वाटीमध्ये मी हे 3 ते 4 कोकम घेतले, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि ते पण बाजूला ठेवलं कोकम भिजण्यासाठी, म्हणजे याचा अर्क चांगला उतरतो. त्यानंतर आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, बारीक असतील तर 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर आपण टोमॅटो एक मोठावाला तो पण छान असा बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटो नसला तरी चालतो, परंतु असला तर ही भाजी अतिशय छान होते. ग्रेव्हीमध्ये आपण दुसरं काही वापरत नाही, कांदा टोमॅटो इतकं जास्त असतं. तर त्यानंतर आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतली. अर्धा तास झालाय आणि हे इथं बघू शकता सोडे तुम्ही असे फुगून टम्म झाले, पांढरे शुभ्र झाले. याच्यावरती जी रेती असते ना ती गरम पाण्यामुळे निघून जाते, जी धूळ वगैरे चिकटलेली असते ना ती पण निघून जाते. आणि गरम पाण्यात भिजवल्यामुळे ना हे जरासे मऊ पण पडतात, त्यामुळे कसं होतं भाजीमध्ये हे पटकन शिजले जातात. त्यामुळे याला गरम पाण्यातच शक्यतो भिजवत एक अर्धा तास तरी का होईना बाजूला ठेवून मग हे अशा पद्धतीने 2-3 वेळा पाण्यातून काढून स्वच्छ असे धुवून घ्यायचे. धुतानी ना जास्त ह्याला चोळायचं नाही, नाहीतर मग ह्याचं जरासं चुरा चुरा निघायला लागतो, कारण हे आपण गरम पाण्यात भिजवलेले असतात आणि ते मऊ पण झालेले असतात. हलक्या हाताने ह्याला छान असं पाण्यात विसळून घ्यायचं आणि खाली रेती बसते किंवा काही धूळ बसते तर ती बाजूला करून टाकायची. अशा पद्धतीने मी इथे सोडे स्वच्छ करून घेतले. चला आता हा सोड्याचा मसाला बनवूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. एक थोडंसं तेल याला जास्त घालायचं.
3-4 चमचे तेल घातलं, मोहरी फोडणीला दिली आणि त्यानंतर कांदा परतून घेतला. कांदा जास्त परतायचा नाही, अर्धा ते 1 मिनटं फक्त मोहरीबरोबर कांदा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये लगेचच 1 चमचा इतकं आलं लसूणची पेस्ट घालायची. म्हणजे कांदा आणि आलं लसूण एकसाथ एकाच वेळेला छान परतलं जातं. आणि आलं लसूणची पेस्ट शक्यतो घरात बनवलेलीच असली ना की ह्या भाजीला टेस्ट छान येते. आलं लसूण कांदा छान परतून झाला की आपण धुवून ठेवलेले सोडे घालायचे. लगेचच त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा, थोडासा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग बाकीचे मसाले घालायचे. आता टोमॅटो यामध्ये लवकर मऊ होण्यासाठी, शिजण्यासाठी आपण नेहमीप्रमाणे कसं मीठ घालतो, तर आपण चवीनुसार मीठ घालायचं, परंतु ह्या सोड्यांना मीठ असतं, खारे असतात, त्यामुळे मीठ थोडं बेतानीच घालायचं. आणि बारीक चिरलेली थोडीशीच कोथिंबीर यामध्ये टाकायची. छान असं हे परतून घ्यायचं. गॅसची आच बारीक ठेवायची किंवा मीडियम ठेवायची. त्यानंतर आपण रेसिपी आवडली तर सबस्क्राईब पण करायचं. चला आता ह्याच्यामध्ये पावडर मसाले घालूया. तर याच्यामध्ये फक्त मी हळद पाव चमचा आणि इथे मी कांदा लसूण मसाला जो घरी तयार केलेला असतो ना तो 2 चमचा घालून घेतला. जेवढा तिखट हवं असेल तुमचा कांदा लसूण मसाला जितका तिखट असेल त्यानुसार याच्यामध्ये फक्त कांदा लसूण मसाला घालायचा, बाकी काहीही घालायची गरज नाही. तर मी ज्या पद्धतीने केले आणि अशी ही टेस्टी भाजी बनली ती पद्धत मी तुम्हाला सांगतेय. नक्की अशा पद्धतीने एकदा ही भाजी करून बघा. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर हलवायचं आणि 1 मिनिटासाठी फक्त हे असं झाकण ठेवून छान असं अंगच्या पाण्यात त्याला शिजू द्यायचं. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं. जे भिजून ठेवलेलं कोकम होतं ते पाण्यासहित त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे ना त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. जर तुम्हाला दाटसर ग्रेव्ही हवी असेल तर हे शिजेल इतपतच पाणी घालायचं आणि जर तुम्हाला एकदम पातळ आमटीसारखं पाहिजे असेल तर पाणी जास्त घालून हे शिजवलं तरी चालतं. याच्यात आता कोणतेही बाकीचे मसाले आपण टाकणार नाही आहोत. याला आता चांगलं मस्त मीडियम गॅसवरती ताट झाकून 15 मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचं. 15 मिनिटानंतरच ताट उघडून बघा, छान असे हे आपले सोडे शिजलेले आहेत. खूप असा वास घमघमाट सुटलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चला हे गरमागरम खायला घ्यायचं. मस्त अशी तांदळाची भाकरी, इंद्रायणी तांदळाचा भात आणि हे सोड्याची मसाला भाजी. मस्त मेनू आहे ना, मग नक्की करणार ना, करून बघा. आवडले तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.